हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहे. मी पण मस्त आहे आणि मी आहे सायलीची मम्मी. तर आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे भरलेली भेंडी, तर ते शूट करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला, मी कशी भेंडी करते बघा. तुम्ही पण केलेली असेल, पण माझी पद्धत कशी आहे बघा. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करते, कंटिन्यू करा. हे पहा, भेंडी ना एकदम स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून काढली मी आणि ती एकदम हे करायची काय कोरडी करून घ्यायची, पण कापायच्या आधी एकदम सुकी ना चांगल्या कपड्यामध्ये पुसून घ्यायचे. थोडे असेच ठेवते, पुसून घेते, आपण पाणी जिरवून जाईल ते. त्याच्यात टाकायला थोड्याशा 2-3 मिरच्या, शेंगदाणे भाजून घेतले, खोबरं किसून भाजून घेतले आणि आता दळून घ्यायचं. थोडेसे 2-3 आहे ना लवंग आणि मिरे पण टाकले. एवढं दळून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचं आणि त्याच्यात मसाले पण टाकणार आहे. एव्हरेस्टचा कांदा मसाला थोडासा एकत्र करून मग ते भेंडीमध्ये भरून घ्यायचं. हे बघा, मी हे ना ते मगाशी तुम्हाला दाखवलं आणि ते दळून घेतलं. हळद, धना पावडर, कांदा मसाला, हा एव्हरेस्ट आहे, मिरची पावडर, मीठ आणि हे. आणि हे पहा भेंड्या मस्त आहे ना, थोडासा कांदा टाकणार आहे. हे पहा मस्त उभ्या कापल्या ह्या. आता याच्यात आहे ना हा मसाला भरायचा आहे. किती कवळी कवळी भेंडी बघा, मुद्दामूनच कवळी घेतली होती. छान आहे, छान होती त्या बाई भाजीवाल्याकडे मस्त कवळी कवळी बघा, किती छोटी छोटी भेंडी. मग आता हा मसाला मी याच्यात भरणार आहे. हे पहा तेल तापलं आहे, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आहे आणि तेल जास्त घ्यायचं त्याच्यासाठी ना, भरेल भेंडीला तेल जास्त लागतं. मग थोडासा कांदा टाकते, नाही टाकला तरी चालतो पण मी टाकते थोडासा, म्हणजे चिकटपणा येत नाही त्याच्यामुळे, भेंडी चिकट होत नाही. हे पहा मस्त तेल बिल कांदा पिरता परतून दिला, छान चिळमिळीत भेंडी होणार आहे, एकदमच भारी. आणि आता हे भरले, हे बघ मी सगळ्या भरून घेतले आणि हा मसाला जास्त झाला माझ्याकडनं. हे पूर्ण आहे मी अशा उभ्या कापून त्याच्यात हा मसाला भरलेला आहे आणि आता ते त्याच्यात टाकायचं आणि वाफेवर होऊन द्यायच्या. तर चला कंटिन्यू करा. हे पण अशा टाकायचे त्याच्यात मस्तपैकी.
थोड्याशा लई नाही हलवायच्या, थोड्याशा नॉर्मल थोड्या वर खाली करायच्या, म्हणजे तेल लागलं पाहिजे असं एकदम हळूहळू. त्याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं. 5 मिनिटांनी एकदम बारीक गॅसवर होऊन द्यायचं. आणि हा मसाला आहे ना उरलेला तो आहे ना वरून टाकून द्यायचा. थोड्या वाफेवर झाल्याच्या नंतर टाकून द्यायचा. हे बघा मस्त अशा परतले आहे. आणि हा उरलेला मसाला आहे ना आता थोडासा टाकून द्यायचा. माझ्याकडनं मसाला जास्तच झाला थोडासा, एवढा काही टाकत नाही, जास्त तिखट व्हायला बसले. आणि आता मसाला टाकल्याच्या नंतर आहे ना 5 मिनटं एकदम बारीक गॅसवर ठेवायच्या, मग झाल्यास समजायच्या. एकदम बारीक गॅस आहे. हो. हे पाय एकदम मस्त भेंडी झाली आहे. आता माहीत नाही कशी झाली आहे, पण दिसते लय भारी. कढईला एवढं एवढं सुद्धा लटकलं नाही, एकदम छान. भेंडीची भाजी, चपात्या, काकडी जेवायला वाढले आता आम्हाला दोघांना बी. त्याचं झालं आहे जेवण. आणि याच्यात आहे ना कालचा डाळ आणि भात होता. मी त्याच्यात काय केलं, जुगाड केलं आहे. काय केलं माहिती? डाळ गरम केली आणि त्याच्यात भात टाकून दिला, डाळ खिचडी झाली.
मी खाऊन
तुम्ही करता का असं जुगाड कधी? भारी लागेल. भेंडीची भाजी केली आज.
ठीक आहे, बस.
हं?
काकडी. डाळ भात.
नंतर.
हा, नंतर. चला या जेवण करायला. तुमचं जेवण झालंय का? भरलेली भेंडी केली, खाऊन पाहू कशी झाली. चांगलीच झाली म्हणायचं. <laughs>
बळच कशाला सांगायला?
हां, कशी झाली सांगा.
खाऊ देतो खरी. छान लागते.
आता मी खाऊन पाहते. मी पण अजून खाल्लीच नाही, काकडी खाल्ली आहे. एकच नंबर झाली खरं. तुम्ही पण ट्राय करा, खूप भारी झाली. आणि खरंच सोमवारी उपवास आणि आज बुधवारी, सोमवारी उपवास, मंगळवारी उपवास, काल चतुर्थी, भूक लागली. नाही तर माझं जेवण आहे ना 1-1:30 वाजता असतंय, पण आज किती वाजले हो? 12:30च वाजले. ठीक आहे, मग आम्ही करतो जेवण, तुम्ही पण जेवण करा ना. सायली जेवायला ये का, भरलेली भेंडी खायला. कधी पण भेंड्या घेतल्या का हे म्हणतात सगट कर, सगट कर. तर सगट करायला आहे ना लय टाईम लागतो. ते कापा एक एक. हे कसं असं साधं असतं ना, पटपट कापी तर माणूस पटपट करतो. ये ना मसाला करा आणि हे करा, खूप वेळ लागतो. काकडीला मीठ पाहिजे का? का?
बरोबर.
तर कसं वाटलं माझा व्हिडिओ आजचा? आवडला का तुम्हाला आमचं जेवण, भेंडीची भाजी, साधा सिंपल, आपला मध्यमवर्गीय लोकांचं जेवण, साधं सिंपल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.